इयत्ता चौथी, विषय परिसर अभ्यास भाग दोन, पाठ चौथा, शिवरायांचे बालपण या धड्याचे संपूर्ण स्वाध्याय आपण पाहणार आहोत. प्रश्न पहिला, रिकाम्या जागी कंसातील योग्य पर्याय लिहा. अ शिवरायांचा जन्म टिंबटिंब किल्ल्यावर झाला. पुरंदर, शिवनेरी, पन्हाळा. तर उत्तर आहे शिवनेरी. आ आदिलशहाने शहाजी राजांची टिंबटिंब प्रदेश जिंकण्याच्या कामावर नेमणूक केली. कर्नाटकातील, खानदेशातील, कोकणातील. तर उत्तर आहे कर्नाटकातील. प्रश्न दुसरा, प्रत्येकी एका वाक्यात उत्तरे लिहा. अ जिजामातेच्या उपदेशाने शिवरायांच्या मनात कोणते विचार घोळू लागले? उत्तर, जिजामातेच्या उपदेशाने शिवरायांच्या मनात असे विचार घोळू लागले की मोठे झाल्यावर आपणही शूर पुरुषांसारखे पराक्रम करावेत. आ शिवराय मावळ्यांच्या मुलांबरोबर कोणते खेळ खेळत असत? उत्तर, शिवराय मावळ्यांच्या मुलांबरोबर लपंडाव, चेंडू, भोवरा इत्यादी खेळ खेळत असत. ई शहाजी राजांनी निजामशाहीचा त्याग का केला? उत्तर, निजामशहाच्या चिथावणीने लखोजीराव जाधव यांची भर दरबारात हत्या करण्यात आली. या घटनेची चीड येऊन शहाजी राजांनी निजामशाहीचा त्याग केला. प्रश्न तिसरा, दोन तीन वाक्यात उत्तरे लिहा. अ जिजाबाई शिवरायांना कोणाकोणाच्या गोष्टी सांगत? उत्तर, जिजाबाई शिवरायांना राम, कृष्ण, भीम, अभिमन्यू यांच्या गोष्टी सांगत, शूर पुरुषांच्या गोष्टी सांगत, साधू संतांच्या चरित्रातील गोष्टी सांगत. आ शहाजीराजांनी निजामशाहीच्या वंशातील मुलाला निजामशाह म्हणून जाहीर का केले? उत्तर, वजीर फतेखान याने निजामशहाचीच हत्या केल्यामुळे त्याचे बक्षीस म्हणून मुघल बादशहाने फतेखाना शहाजीराजांच्या ताब्यात असणारा मुलूक परस्पर देऊन टाकला. वजीर फतेखानास व मुघल बादशहास शह देण्यासाठी शहाजीराजांनी निजामशहाच्या वंशातील एका मुलाला शोधून त्याला निजामशाह म्हणून जाहीर केले. तर या पाठाचे संपूर्ण स्वाध्याय सुंदर अक्षरात लिहा आणि वाचन करा.